राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील सरासरी कापूस बाजारभाव सात हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त आठ हजार रुपयेपर्यंतचा दर मिळत आहे. अशातच काही बाजार समितीने आठ हजार दहा रुपये असा सर्वोच्च दर दिलेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे सावनेर नागपूर येथे अवकालेले तीन हजार क्विंटल जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडवणी बीड येथे अवकालेले एकोणऐंशी क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार आठशे एकोणनव्वद एकोणऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा येथे अवकालेले एकशे चौदा क्विंटल जास्तीत दर सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे एक ए चौऱ्याऐंशी झिरो एक मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे घाटंजी येथे अवकालेले तीन हजार तीनशे क्विंटल जास्तीत दर सात हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बाजार समिती अवकालेले सातशे पंचवीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे अकोला बोरगाव मंजू येथे जास्तीचा दर आहे आठ हजार दहा रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर ही आठ सर्वसाधारण दर ही आठ हजार दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे उमरेड बाजार समिती जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे देऊळगाव राजा बाजार समिती जास्तीत दर सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.